अशा प्रकारचे प्रश्न हे Navodaya Manthan scholarship olympiad N M एसच्या परीक्षेला विचारले जातात. प्रश्नाकडे जर बघितलं तर तुम्हाला असं वाटेल की आपल्याला सात गुणिले पस्तीस, सात गुणिले एकवीस, चौदा गुणिले सत्तर, चौदा गुणिले बेचाळीस अशा संख्येचा गुणाकार करायचा आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला गुणाकार करत बसायचं नाही, कारण आपल्याला परीक्षेमध्ये कमी वेळ असतो आणि कमीत कमी वेळाचा आपल्याला जास्तीत जास्त कसा उपयोग करता येईल अशा प्रकारचे प्रश्न सोडवावे लागतात. म्हणजे आपल्याला हा प्रश्न सोडत असताना आपल्याला लॉजिक पद्धतीनं, छोट्या पद्धतीनं, शॉर्टकट पद्धतीनं प्रश्न सोडवावे लागणार आहेत. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये शॉर्टकट पद्धतीचा उपयोग करायचा आहे, कॉमन पद्धतीचा उपयोग करायचा आहे. कॉमन पद्धत म्हणजे काय, सात सात ही संख्या दोन वेळा आलेली आहे, म्हणजे आपण तिचा दोन वेळा उपयोग न करता फक्त एकदाच उपयोग करायचा आहे. सात सात ही संख्या सारखीच आपल्याला चौदा चौदा ही संख्या परत दिसते, त्यासारखीच पंधरा पंधरा ही सुद्धा संख्या दोन वेळाला आलेली दिसून येते आणि पाच पाच ही संख्या दोन वेळाला आलेली दिसून येते, म्हणजे तिचा फक्त एकदाच आपल्याला उपयोग करायचा. आता सात सात दोन वेळा आलेली आहेत म्हणून आपण तिला एकदा लिहून घेऊ, म्हणजे सात गुणिले पस्तीस, सात गुणिले एकवीस असा गुणाकार आपल्याला करायचा नाही, फक्त आपल्याला सात ही संख्या एकदाच लिहायची आहे. पस्तीस आणि एकवीस यांची वजाबाकी करायची, कारण इथं वजाबाकीचं चिन्ह आहे. पस्तीस मधून एकवीस गेल्यानंतर उरतात चौदा. तसेच इथं चौदा चौदा ही संख्या दोन वेळा आलेली आहे. सत्तर मधून बेचाळीस काढून टाकायचे, इथं वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून आपल्याला वजाबाकी करायची. सत्तर मधून बेचाळीस गेल्यानंतर उरतात अठ्ठावीस. पंधरा पंधरा ही संख्या सुरुवातीला दोन वेळा आलेली दिसून येते म्हणून आपल्याला तिला सुद्धा कॉमन घ्यायचं आहे आणि वीस मधून दहा वजाबाकी करायची, उरतात खाली दहा. पाच पाच ही संख्या दोन वेळाला आलेली आहे म्हणून तिला सुद्धा आपल्याला कॉमन घ्यायचं आहे. पंचेचाळीस मधून तीस वजाबाकी, पंचेचाळीस मधून पंधरा वजा करायचे, खाली उरतात तीस. अशा संख्येला आल्यानंतर आपल्याला खालच्या छेदस्थानच्या संख्येला अंशस्थानी संख्येला छेद भागाकार करता येतो किंवा अंशस्थानी संख्येला छेदस्थानच्या संख्येला भाग देता येतो. म्हणजे आपल्याला चौदा चौदा असे कट करता येते. सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, दहा एक दहा, दहा त्रिक तीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा असा भाग देता येतो. शिवाय आपल्याला असे तीन तीन सुद्धा कट करता येते. अंशस्थानी आपल्याला एकही संख्या उरलेली नाही म्हणून आपल्याला वरती अंशस्थानी एक ही संख्या लिहिता येते. खाली उरतात फक्त चार, चार एक चार असा गुणाकार होतो, म्हणजे आपल्याला नुसते चार लिहिले तरी चालते. म्हणजे आपल्या या प्रश्नाचे उत्तर आले एक छेद चार. अशा सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तर काढता येते. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही पद्धत स्टेप जर आवडली तर तुम्ही याच पद्धतीसारखा हा प्रश्न सोडवा, त्याचे उत्तर मला कमेंट करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या एक तारखेपासून आपला ऑनलाईन क्लास चालू होणार आहे. हा ऑनलाईन क्लास हा सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत फ्री असणार आहे. या क्लासमध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, इतिहास, भूगोल हे शिकवले जाणार आहेत. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपले चॅनल आपल्याला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण आमच्या चॅनल आपण सबस्क्राईब जर केले तर आमच्या चॅनलचे नोटिफिकेशन आपल्याला तत्काळ मिळत राहील आणि आपल्या ऑनलाईन क्लासला आपल्याला सहजरित्या जॉईन करता येईल. तरी विद्यार्थ्यांना आपण आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या एक तारखेपासून आपण आमचे चॅनल जॉईन करण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.